चोपडा तालुक्यात विकास कामाची गंगा, विरोधकाचा चांगल्या कामांना विरोध. चोपडा प्रतिनिधी. चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या निधीतून व माजी कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या विशेष प्रयत्नांनी तालुक्यात विकासकामाची गंगा वाहत असताना प्रत्येक गावात, वाडा, वस्ती, आदिवासी पाड्यात कोट्यावधी रुपयांची कामे मंजूर होऊन सुरू असून काही ठिकाणी विरोधक मुद्दामहून कामांना थांबवण्याचा प्रकार करत असून अशाच प्रकार वर्डी येथील खडक्या नालावर लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रयत्नांतून 25 लाखाचा बंधारा मंजूर होऊन भूमिपूजन झाले. परंतु त्या नाल्याजवळच शेतकऱ्यांना त्याची अडचण असल्यामुळे तेथील आदिवासी शेतकऱ्यांनी कामास सुरुवात केली असता त्या ठिकाणी विरोध दर्शविला व काम बंद पाडले. त्यानंतर ठेकेदार व इंजिनियर त्या ठिकाणी 5 ते 6 वेळेस गेल्यावर काम करू दिले. त्यामुळे त्या ठिकाणी ठेकेदारांना कुठलेही पेमेंट दिले गेले नाही. परंतु 2024च्या हौशे उमेदवाराला आजच आमदार झाल्यासारखे वाटत असून ते लोकांमध्ये चुकीचा मेसेज पसरवत आहेत. अशा खोटारड्या उमेदवाराला जनताच धडा शिकवेल. खरंच आपल्या बुद्धीची कीव करावशी वाटते. आज स्वतः इंजिनियर व त्या भागातील शेतकरी बंधारा बांधत असलेल्या जागेवर जाऊन तेथील सविस्तर परिस्थिती पाहिली. शेतकऱ्यांसाठी हा बंधारा खूपच महत्त्वाचा असून त्या ठिकाणी निश्चितपणे भरपूर पाणी वाहते असून त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपली भूमिका परखड मत व्यक्त केले. त्याप्रसंगी एनजी कोतकर, माजी सरपंच रवींद्र पाटील, कैलास बाविस्कर, सुरेश चव्हाण, भगवान बाविस्कर,
साहेब, आपलं नाव काय आणि कोणत्या हुद्द्यावर आहेत आपण?
माझे नाव प्रमोद वसंतराव कोतकर, कनिष्ठ अभियंता, लघु सिंचन उपविभाग, चोपडा.
रामालाल बारेला, भागवत कोळी, पांडुरंग कोळी, दादाभाऊ जवागे, राजमल बारेला, लोटन पाटील, विशाल धनगर, एकनाथ बारेला, मंगल इंगळे, सुरेश बारेला व परिसरातील शेतकरी उपस्थित होते.
उनपदेव नाल्यावर जो खडके नाल्यावर जो बंधारा घेण्यात आलेला आहे, पण त्याची अमाऊंट 25 लाख रुपये आहे. त्याची लाईन आउट आम्ही
प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे यांच्या प्रयत्नांनी जो वर्डी आणि आळास शिवारातील खडक्या नाला या नाल्यावर 25 लाखाचा बंधारा मंजूर करून दिलेला होता व करून दिलेला आहे व तो नाल्याचे काम जून महिन्यात सुरू होणार होतं, पण शेतकरी राजमल बजाऱ्या बारेला यांना नुकसान होईल ते बंधारा बांधल्यामुळे व त्यांना शेताला बी नुकसान होईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ह्या बंधाराचे काम थोडंसं रखडलेलं होतं आणि बंधारा मंजूर झाला असून बी त्याचे एकही बिल आज दिवसपर्यंत ठेकेदाराने काढलेलं नाही. पण आपले जे विरोधक आहेत त्यांनी फक्त फोटोबाजी व आमदार साहेबांचे विकास कामात कसा अडथळा येईल यासाठी त्यांनी विरोधकांनी हे पाऊल उचललेलं आहे. पण त्या पाऊल उचलण्यामागे विरोधकांचे आम्ही काडीमोड करायला हरकत नाही. त्यांचं म्हणणं एकदम खोटं आहे. आम्ही आतापर्यंत चालू आम्ही स्पॉटवर आहेत, ते शेतकरी पण आहेत. राजमल इकडे राजमल बजाऱ्या बारेला यांनी असं म्हटलं आहे की हे पाणी साचल्यामुळे माझ्या परिवाराला, माझ्या शेतीला नुकसान होईल व साईट दुसरी द्यावी, त्यामुळे हा बंधारा झालेला नाही. व ठेकेदार साहेब व इंजिनियर साहेब या स्पॉटवर 6 वेळेस येऊन हे लेआउट काढून आमचे वरडी शिवसैनिक कार्यकर्त्यांना सुद्धा सोबत घेऊन इथं आम्ही आलेलो आहे आणि आज परत आलेलो आहे.
साहेब, आपलं नाव काय आणि कोणत्या हुद्द्यावर आहेत आपण?
माझे नाव प्रमोद वसंतराव कोतकर, कनिष्ठ अभियंता, लघु सिंचन उपविभाग चोपडा. उनपदेव नाल्यावर जो खडके नाल्यावर जो बंधारा घेण्यात आलेला आहे, पण त्याची अमाऊंट 25 लाख रुपये आहे. त्याची लाईन आउट आम्ही मेमध्ये देण्यात आलेली होती आणि लाईन आउट दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी JCB machine पाठवलं, परंतु ते शेजारी जे शेतकरी आहेत राजमल बजाऱ्या पावरा त्यांनी त्या JCBला खोदकामास नकार दिला आणि त्या तिथं उभा राहून गेला की मी खोदू देणार नाही, हे काम होऊ देणार नाही, कारण माझे शेतीचे नुकसान होईल, माझे घर इथे आहे. त्यांनी विरोध केला. परत मग ते ठेकेदार परत गेले. त्यानंतर आम्ही 2 दिवसांनी परत गेलो. आम्ही अशा मी 2-3 फेऱ्या मारल्या आहेत, पण परत आमचे उपायअभियंता आहे AS Pawar, त्यांना सोबत घेऊन गेलो होतो. त्यांनी जागा फिक्स करून दिली होती की या ठिकाणी हा बंधारा बांधावा, कारण तिथं त्या बंधारा बांधल्याचा उद्देश असा आहे की त्याच्यातलं जे पाणी साचेल ते पाईपाद्वारे पाझर तलाव आहे बाजूला उनपदेवजवळ, त्या तलावात सोडण्यात येणार आहे.
आणि या कामाला विरोध कोणी केला आहे बरं?
विरोध फक्त त्या एकाच शेतकरीने.
आणि बिलं?
बिलं त्याचे अजून कामच सुरू नाही, बिल देण्यात काही प्रश्न नाही.